नमस्कार मैत्रिणींनो, Swati मोटिवेशनल स्टोरी यामध्ये आपले मनापासून स्वागत आहे. मी आपणाला एक हारलेल्या तरुणाची गोष्ट सांगणार आहे. एका मोठ्या शहरात एक तरुण राहत होता. त्याचे नाव आदित्य. त्याचे स्वप्न मोठे होते, काहीतरी वेगळं करण्याचं. पण सतत अपयश, नोकरीतून काढून टाकणं, आर्थिक संकट, त्यामुळे त्याचा आत्मविश्वास फार गमावला होता. एक दिवस निराश होऊन तो स्टेशनजवळच्या एका टपरीजवळ बसला. समोर एक साधा कप, डोळे पाणावलेले. तेवढ्यात बाजूच्या खुर्चीत एक आजोबा बसले. हसऱ्या चेहऱ्याने म्हणाले, "बेटा, एवढ्या चिंतेत का? चहा थंड होईल." आदित्य म्हणाला, "काका, आयुष्यात काही शिल्लक राहिली नाही. इतकी मेहनत करूनही अपयश, उपास आणि आता तर जगण्याची इच्छाच राहिली नाही." त्या वृद्ध माणसाने चहा घेतला आणि हसत म्हणाला, "माझंही एक स्वप्न होतं, पण मी पण 6 वेळा अपयशी झालो. शेवटी 52व्या वयात पहिल्यांदा माझं काम यशस्वी झालं. आज माझी कंपनी हजारो लोकांना नोकरी देते." आदित्य दचकला. "तुमचं नाव काय?" "हरिश्चंद्र देशमुख." ते शांत मनाने म्हणाले. "मी कधीच हार मानली नाही आणि हे लक्षात ठेव, अपयश म्हणजे संपणं नाही, तर ती सुरुवात असते." आदित्यने डोळे पुसले. तो चहा घेताना एक नवीन निश्चय केला. आज आदित्य स्वतः एक मोठा उद्योजक आहे, पण त्या यशामागे तो चहा आणि एक अनोळखी माणसाने विचारलेला प्रश्न होता. चहा थंड होईल बेटा, पण तू स्वतःवर विश्वास थंड का होतोस? कधी कधी आयुष्य बदलण्यासाठी मोठ्या गोष्टी लागत नाहीत. फक्त एक कप चहा आणि विश्वास देणारा एक माणूस पुरेसा असतो. जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार.